नमस्कार मित्रांनो, हा डिसेंबर महिना महिलांसाठी आणि राज्यातील शेतकऱ्यांसाठी फार आनंदाचा ठरणार आहे. या महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये येणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 19वा हप्ता देखील येणार आहे. त्यामुळे डिसेंबर हा महिना महिलांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी फार आनंदाचा ठरणार आहे. PM किसान योजनेचा 19वा हप्ता, लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये, तसेच PM किसान योजनेबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. केंद्र सरकारतर्फे देशातील पात्र शेतकऱ्यांना PM किसान योजनेद्वारे 3 हप्त्यांमध्ये एका वर्षामध्ये 6000 रुपये दिले जातात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत 18 हप्त्याची रक्कम मिळाली आहे. त्यामुळे या महिन्यात PM किसान योजनेचा हप्ता मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळू शकतात. त्याचबरोबर राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. त्या योजनेतून शेतकऱ्यांना 5 हप्त्यांमध्ये रक्कम देण्यात आली. त्यामुळे डिसेंबर महिन्यामध्ये या योजनेचा सहावा हप्ता देखील 2000 रुपये एवढा मिळण्याची शक्यता आहे. PM किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये म्हणजेच पूर्णपणे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडतील. महिलांना लाडकी बहीण योजनेचे पूर्वी 1500 रुपये मिळत होते. हे 1500 रुपये आता 2100 रुपये करण्यात आले आहेत आणि या महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपयाचा हप्ता देखील येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नमो शेतकरी आणि PM किसानचे 4000 रुपये आणि महिलांचे 2100 रुपये असे 6100 रुपये राज्यातील शेतकऱ्यांना व महिलांना मिळणार आहेत.